चीनमध्ये कोरोना विषाणूमुळे झालेला विध्वंस हा देश कधीच विसरू शकणार नाही. आणि आता चीनमध्ये आणखी एका धोकादायक व्हायरसने थैमान घातलंय. चीनमधील लोक ह्युमन मेटापन्यूमोव्हायरस आणि इतर अनेक धोकादायक विषाणूंना बळी पडत आहेत, ज्या विषाणूमुळे बहुतेक लोक आजारी पडत आहेत. यात इन्फ्लुएन्झा ए आणि मायकोप्लाझ्मा सारख्या विषाणूंचा समावेश आहे, ज्यामुळे सामान्यतः सर्दीसारखी लक्षणे दिसतात. या विषाणूंचा सर्वात जास्त परिणाम लहान मुले, वृद्ध आणि कमकुवत रोगप्रतिकार शक्ती असलेल्या लोकांवर होतो आणि यामुळे हे लोक गंभीर आजारी पडतात. या विषाणूंच्या संसर्गामुळे रुग्णांना खोकला, ताप, नाक बंद होणे आणि अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. या विषाणूंमुळे रुग्णांना न्यूमोनियासारख्या आजारांना सामोरे जावे लागते. या विषाणूंबद्दल असं बोललं जाते की त्याच्या प्रसाराचा वेग कोविडसारखाच आहे. त्याला कोविड नाईन्टीनसारखा संसर्ग झाल्याचे बोलले जाते. हा विषाणू संक्रमित व्यक्तीच्या खोकल्यामुळे किंवा शिंकण्याने पसरतोय. विषाणूंची लागण झालेल्या पृष्ठभागांना स्पर्श केल्यास संसर्ग होण्याचा धोका असल्याचं बोललं जाते. यात एकदा संसर्ग झाल्यानंतर लक्षणांची तीव्रता वाढू शकते. केमोथेरपी घेत असलेल्या किंवा अवयव प्रत्यारोपणातून बरे झालेल्या यांसारख्या कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या व्यक्तींनाही हेच लागू होते. चीनमध्ये पसरलेल्या या विषाणूची सोशल मीडियावर बरीच चर्चा होत असली तरी डब्ल्यू एच ओ अद्याप यावर काही बोलले नाहीये. डब्ल्यू एच ओने चीनमध्ये अशा कोणत्याही विषाणूच्या अस्तित्वाची पुष्टी देखील केलेली नाहीये. कोरोना महामारीसारखी वेळ पुन्हा येऊ शकते का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.